नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज एक नवीन रेसिपी पाहणार आहोत, व्हेजिटेबल दलिया कसा बनवायचा, जो की तुम्ही वेट लॉससाठी नक्की वापरू शकता, म्हणजे संध्याकाळच्या डिनरसाठी बनवू शकता. तर ही रेसिपी कशी बनवायची आहे चला झटकीपट पाहूयात आपण. तर इथे लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे, बारीक कट करून घ्यायचा. कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घेतली आहेत. कांदा घेतला आहे एक मीडियम साईजचा, तो देखील बारीक कट केला आहे. एक वांगं घेतलं आहे, बारीक त्याचे पीस करून घेतलेले आहेत. इथे वांग्याच्याच आकाराचा दुधी भोपळा घेऊन त्याचे वरचे साल काढून मी कट करून दुधी भोपळा घेतला. कोथिंबीर घेतली आहे चवीप्रमाणे, जशी लागेल तशी आपल्याला सजावटीसाठी. सोया चंक्स घेतले आणि इथे दलिया घेतलेला आहे. दलिया मी 15 मिनिट अगोदर स्वच्छ धुवून घेतला 1 ते 2 पाण्याने आणि दलिया बाजूला ठेवून एक 15 मिनटं भिजू दिला. इथे आता गॅस ऑन करून मी तेल टाकून घेणार आहे. 2 चमचे तेल टाकायचं आपल्याला, पोहे खाण्याचा चमचा, त्या चमच्याने 2 चमचे तेल टाकून घेतल्यानंतर तेलामध्ये फोडणी टाकणार आहोत. जिरे छान तडतडले की आपल्याला त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी झाली की हिंग टाकायचं आहे आणि कढीपत्त्याची 4 ते 5 पानं. आता हा कढीपत्ता जो मी इथे टाकते तो मी खाणार आहे, कारण काही काही लोक काय करतात, कढीपत्ता हा फोडणीसाठीच वापरतात फक्त आणि खाते वेळेस तो बाजूला काढून ठेवतात. असं न करता कढीपत्ता तुमच्या आरोग्यासाठी खरंच खूप छान आहे. केसांच्या आरोग्यासाठी देखील खूप जण याची चटणी बनवून खातात, पण जर तुम्ही भाजीमध्ये जर कढीपत्ता आला तर खाली न काढता तो खाऊन घेत जावा, कारण काय होतं त्यामध्ये खूप पौष्टिक गुणधर्म असतात. असो, इथे मी कांदा टाकून घेतला आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर टोमॅटो टाकून घेतला आहे, मीठ टाकलं आहे चवीप्रमाणे आणि यामध्ये मी कोथिंबीर टाकली. जेवढी कोथिंबीर आपण घेतली होती त्यातील अर्धी कोथिंबीर मी इथे टाकून घेतली आहे. याचं कारण काय होतं, आपण व्हिडिओच्या म्हणजेच आपल्या रेसिपीच्या एकदम शेवटी वरून कोथिंबीर टाकतो तेव्हा त्या कोथिंबीरीची चव पूर्ण आपल्या रेसिपीमध्ये उतरत नाही. त्यामुळे काय करायचं, अर्धी कोथिंबीर जेव्हा आपण रेसिपी फोडणी देतो तेव्हा त्यामध्ये टाकायचं. तर इथे मी दुधी भोपळा वांगं टाकून घेतलेलं आहे, सोया चंक्स पण टाकून घेतलेले आहेत, चवीप्रमाणे मीठ टाकलं. या भाज्या मस्त फ्राय करायच्या, जास्त हाय फ्लेमवरती पण नाही आणि जास्त लो फ्लेमवरती पण नाही. आता पावडर मसाले टाकायचे आहेत आपल्याला. मी इथे हळद, मिरची पावडर, घरगुती लाल तिखट आणि गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला जर तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही हळद लाल तिखट वापरून देखील दलियाची रेसिपी बनवू शकता. आता इथे पावडर मसाले जे मी टाकले ते मिक्स करून घेतले. आपल्या सोया चंक्स किंवा दुधी भोपळा, टोमॅटो, कांद्याला मिक्स केल्यानंतर दलिया टाकलेला आहे. दलिया शिजायला जास्त वेळ लागत नाही, मोजून एक 7 ते 8 मिनिटांमध्ये तुमचा दलिया शिजून जातो. फक्त दलियामध्ये पाणी टाकताना कोमट किंवा गरम केलेलं पाणी टाकायचं, शक्यतो गरम पाणीच टाका, थंड पाणी टाकू नका, कारण काय होतं रेसिपीची आपली टेस्ट थोडीशी बिघडते. तर मी इथे कोमट पाणी टाकलेलं आहे. आता यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची. त्याआधी मी कोथिंबीर टाकून घेतली, आपण शिल्लक ठेवलेली कोथिंबीर होती.
ती टाकून मिक्स करून घेतलं, झाकण ठेवून घेतलं आहे. आता 5 मिनटं या दलियाला आपल्याला वाफलू द्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी वाफ आणि खदखदून उकळी आलेली आहे आपल्या दलियाच्या रेसिपीला. तर इथे मी आता परत एकदा मिक्स करून घेते आणि आपल्याला यासाठी परत 5 ते 6 मिनटं वाफलू ठेवायचे आहे, जेणेकरून आपली दलियाची रेसिपी मस्त शिजून मोकळी सुळसुळीत होईल. तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे व्हेजिटेबल्स ॲड करू शकता, जसं की सिमला मिर्च, बीन्स, मटार किंवा घेवडा असे खूप साऱ्या भाज्या आहेत त्या तुम्ही ॲड करू शकता. इथे दलिया तुम्ही पाहताय त्याप्रमाणे मस्त शिजलेला आहे. दलिया शिजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, त्यामुळे झटकेपट ही रेसिपी होते. इथे आता मी ह्याचं पाणी पूर्ण आटेपर्यंत एकदा परत झाकण ठेवून घेणार आहे, कारण जास्त पण आपल्याला पातळ दलिया छान लागत नाही, त्यामुळे मी पूर्ण पाणी आटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे अशा प्रकारे दलियामधलं पूर्ण पाणी दलियाने शोषून घेतलेलं आहे. मऊसूत आणि मोकळा सुळसुळीत दलिया आपला शिजला गेलेला आहे. इथे मी आता डिशमध्ये काढून घेणार आहे खाण्यासाठी. तुम्ही यासोबत काकडी, गाजर, बीट, टोमॅटो खाऊ शकता सलाड म्हणून. ही रेसिपी तुम्ही वेट लॉस करत असताना संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच आठवड्यातून एकदा तरी नक्की ट्राय करा व्हेजिटेबल दलिया. आणि कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. आता वेट लॉसची रेसिपी आहे म्हटल्यावरती काकडी आणि गाजर तो बनता है बॉस. तर माझी रेसिपी इथे तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सेम टू सेम he recipe बनवून पहा. Thanks for watching. Bye bye.